Sagar baeg यांच्यामुळे Shrirampur नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार. राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Sagar baeg शिवसेनेत दाखल झाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेले आहे. Sagar baeg यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये चांगले मताधिक्य घेतले होते. त्यामुळे Shrirampur नगर परिषद निवडणुकीत शिवसेना सत्ता मिळवील अशी आशा शिवसैनिकांना लागलेली आहे. शिवसेना पक्षाचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत आणि संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली Sagar baeg यांनी अनेक पदाधिकारी व युवा कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशानंतर Shrirampur विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलले आहेत. बेग यांच्यामुळे नगर परिषदेतच नव्हे तर जिल्हा परिषद व पंचायत समितीतही मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहे. बेग यांच्या शिवसेनेतील प्रवेशाचा अनेकांनी धसका घेतलेला आहे. काही जण आता शिवसेनेत प्रवेशाच्या हालचाली करू लागले आहेत. Shrirampur नगर परिषद, पंचायत समिती व गाव पातळीवर ग्रामपंचायतींवर बेग यांच्यामुळे शिवसेना पक्षाचाच भगवा फडकणार अशी चर्चा आता शिवसैनिकांमध्ये सुरू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
अहिल्यानगर येथील हिंदुवादी कार्यकर्ते सागरभाऊ बेग असंख्य पदाधिकाऱ्यांसह आज माननीय.